आज मी तुम्हाला एक अशा असाधारण अ, बुद्धिमत्तेचा परिचय देणाऱ्या अ, लहान मुलाला भेटवायला आणलेला आहे, ज्याचं वय अवघं सहा वर्ष आहे, पण त्याची जी बुद्धिमत्ता आहे, त्यांनी जो अचीव केला आहे ते भल्या भल्यांना अद्यापही जमलेलं नाही आहे. हा अनिश अ, खेडकर आहे, वय वर्ष फक्त सहा, पण त्याला अ, त्याच्या अ, बुद्धीची जी कल्पकता आहे ते सांगायचं म्हटलं त्याला स्पेस रिलेटेड जी माहिती आहे आहे ती त्याच्यातील पाचशे फॅक्ट्स माहिती आहे. त्याबरोबर त्याला एकशे नव्याण्णव देशांचे अ, राजधानी म्हणजेच कंट्री कॅपिटल माहीत आहेत. त्याचबरोबर एकशे पंच्याण्णव देशाचे त्याला कंट्रीचे फ्लॅग माहीत आहेत. एवढंच नाही तर तो अ, स्पेसचे सगळ्या घडामोडी जाणतो, तो करन्सी जाणतो, तो कारचे लोगो जाणतो. असे असंख्य त्याच्यात गुण आहेत जे मी तुम्हाला आता सांगेल तेवढं तर ही अ, मी थकून जाईल, पण त्याच्याकडे इतकी अ, बुद्धिमत्तेची कल्पकता आहे. आपण अनिशकडूनच जाणून घेऊया आज तो त्यांनी काय काय अचीव केला या अवघ्या सहा वर्षाच्या वयात. अनिश, तुझं स्वागत आहे.
नमस्कार, माझं नाव अनिश अनुपम खेडकर आहे. मी फर्स्ट स्टँडर्डमध्ये जाणार आहे आता. कार लोगो, स्पेसबद्दल, scientist, astronauts, country capital, monument, country flags,
Continents.
continents,
हां. Facts about world,
facts about world, helicopters, jet, aeroplane, rockets, Chandrayaan, Mangalyaan, Gaganyaan,
rockets, Chandrayaan. हं. एक सांग, गगनयानमध्ये आता दोन हजार चोवीस मध्ये जुलैमध्ये गगनयानमध्ये कोण कोण ॲस्ट्रॉनॉट जाणार आहेत, त्यांची नावं?
Shubhanshu Shukla, captain Prashant Nair, Ajit Krishnan, Angad Pratap.
हे बघा, हे ह्या आहेत अनिशच्या आजी आणि अनिशला घडवण्यात यांचा मोलाचा वाटा आहे.
Very good.
अ, कर्करोगाशी अ, दोन हात करताना त्यांनी अ, आजारपण बाजूला ठेवून आपल्या नातवाला घडवण्याचं काम केलेलं आहे. अनिशच्या जी आज जो अनिश तयार झालेला आहे त्यामध्ये त्यांचा वाटा मोलाचा आहे, म्हणून त्या देखील आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. काय सांगाल काकू अनिशच्या या बुद्धिमत्तेबद्दल?
अ, अनिश दोन वर्षाचा असताना नागपूरला आला आणि अ, तो माझ्या सहवासात राहिला. तर मला लक्षात आलं की याला काहीतरी विशेष याची बुद्धिमत्ता आहे, म्हणून मी ते जाणून त्याच्याकडूनच काढलं की कशात त्याला इंटरेस्ट आहे. तर अ, असं लक्षात आलं की स्पेसबद्दल त्याला खूप इंटरेस्ट आहे. आणि म आत्ता सहा महिन्यापूर्वी मला अचानक कॅन्सर या दुर्धर रोगाने ग्रासलं आणि माझ्या पायाखालची जमीन सरकून गेली की आता कसं मी राहणार नाही राहणार मला काहीच माहिती नव्हतं. अशा ह्याच्यात मा- मी फक्त अनिशकडे पाहिलं की अनिशला आपण घडवलंय, अजून घडवायचं आहे, आपल्याला खूप काही करायचं आहे.
अ, आपण आता अनिशला जे अ, हे ग्लोबल मॅप आहे त्याच्यावरनं आपण देश ओळखायला सांगू. आजी त्याला विचारेल आणि तो अ, तो एक एक देश सांगेल आहे.
हां.
अनिश, मला स्पेन कुठे आहे तू दाखवू शकतो? स्पेन.
हे इथे आहे.
बरोबर आहे.
बघा, अनिशने अगदी व्यवस्थित ओळखलेलं आहे. आणखी विचारा.
अनिश, अं, मंगोलिया कुठे आहे?
हे इथे.
आणि अनिश, तुम्हाला सांगू शकशील साऊथ आफ्रिका कुठे आहे?
साऊथ आफ्रिका
कोणत्या कॉन्टिनेंटमध्ये आहे साऊथ आफ्रिका?
हे
कोणता आहे ते?
आफ्रिका.
आफ्रिका. तर साऊथ अमे आफ्रिकेचे कॅपिटल्स कोणते आहेत हे तू सांगू शकशील?
हो.
सांग.
Pretoria,
इकडे
हां,
Bloemfontein, Cape Town,
very good. Pretoria, Bloemfontein आणि केपटाऊन असे तीन कॅपिटल्स आहेत त्याला. ठीक आहे. आता सगळ्यात लहान कंट्री मला दाखव. सगळ्यात लहान कंट्री कोणती आहे जगातली?
जगातली
Vatican City.
Vatican City. मग ती कुठे आहे व्हॅटिकन सिटी?
कुठे आहे दाखवा मला.
खूप छोटी आहे, खूप छोटी आहे.
कोणत्या देशात आहे? खूप छोटी आहे. कोणत्या देशात आहे ती? सांग ना, सांग ना.
हे इथे इटलीच्या मध्ये.
पण ती काय? इटलीमध्ये ती आहे, बरोबर आहे. आणि अनिश, अजून मला एक तू सांग की
नक्कीच, ज्या देशांची नावं आपण ऐकले देखील नसेल अशा देशांची माहिती हा अनिश देतो. आणखी आणि आपल्याला अनिशला काय काय येतं, त्याची कशात आवड आहे हे देखील जाणून घ्यायचं आहे. तर आपण करन्सी जे चलन असतं ते देखील अनिश हा अगदी व्यवस्थित ओळखतो आणि ती चलन कुठे कुठे उपयोगात येते ते देखील त्याला माहिती आहे. तर आपण चलनबद्दल त्यांच्याकडनं माहिती घेऊया. बरं, मला डॉलर सांग कुठे कुठे उपयोगात येतात.
डॉलर सांग.
U S A, Australia, New Zealand, Antigua and Barbuda, Barbados, Canada, Grenada, the Bahamas, Brunei, Belize, Dominica, Ecuador, El Salvador, Fiji.
नावं ऐकून तर मी थकलो आहे.
सत्तावीस देशांमध्ये डॉलर यूज करतात.
नक्कीच सत्तावीस देशांमध्ये डॉलर यूज होते, तेवढे नावं तुम्ही कधी ऐकली पण नाही तेवढे अनिशनी सांगितले. आता अनिशकडनं आपण संदर्भात वगैरे माहिती जाणून घेऊया. अनिश, काय आहे सांगशील मला?
Black hole,
Second,
Andromeda, Milky Way,
जोरात सांग.
supernova, nebula.
नक्कीच नक्कीच ही जी त्यामध्ये जी क्षमता आहे, त्याची जी बुद्धी आहे जी डेव्हलप झाली ती असाधारण आहे.
आता एक सांग.
या संदर्भात त्याच्या आईवडिलांना काय वाटतं आपण ते देखील आता जाणून घेणार आहोत.
आणि जेव्हा मला लक्षात आलं की अनिशचा एकूण I Q graph जसा जसा वाढताना दिसला, तसं मी त्याला अजून एन्हान्स करण्याकरता, म्हणजे अजून त्याला वाढवण्याकरता काही छोटे छोटे उपाय करायला लागली. म्हणजे जसं खेळातून त्याला शिकवायला लागली किंवा पौष्टिक खाद्यपदार्थ द्यायला लागली किंवा योगा, प्राणायाम किंवा ज्या आपल्या मुद्रा असतात ज्याच्यामुळे मुलांना त्यांचा बौद्धिक विकास होतो, हे प्रकार मी करून बघायला लागली. आणि जसं माझ्या लक्षात आलं की याच्यामुळे मला अनिशमध्ये एक चांगला पॉझिटिव्ह रिझल्ट दिसायला लागला किंवा चांगला रिस्पॉन्ड मिळायला लागला मला त्याच्याकडून, त्याच्यानंतर मग आम्हाला असं जाणवलं की त्याला कुठल्या क्षेत्रात इंटरेस्ट आहे हे आम्हाला कळायला लागलं. आणि
नक्कीच. अ, मी माझ्या जॉबमुळे नेहमी मुंबई, नागपूर इकडे बाहेर राहायचो. मला घरी खूपच कमी वेळ मिळायचा मुलांसोबत खेळायला आणि इव्हन माझ्या मिसेसला पण वेळ कमी देऊ शकलो मी मध्ये काही अ, अ, मधल्या काळामध्ये. त्यामध्ये कोरोना पण आला. पण अ, अनिशनी जे ग्रास्प केलं आणि त्याचा जो अ, त्याचा जो ॲनालिटिकल अँड मेकॅनिकल स्किल्स आम्हाला आढळली, ती पहिल्या वर्षीच आम्हाला पूर्ण लक्षात आलं की याचं जे नॉलेज आहे किंवा याचा जो ब्रेन आहे हा वेगळ्या प्रकारचा आहे आणि याला आपण त्या दृष्टीने चालना द्यायला पाहिजे.
अनिशचं वय अवघे सहा वर्ष आहे आणि जे अनिशने आज अचीव केलेलं आहे ते फार म्हणजे मोठ्या मुलांना किंवा मोठ्या माणसांना देखील समजणार नाही. मात्र आज अनिशचं जे वय आहे ते सहा आहे आणि अनिशचं जर अशीच प्रगती सुरू राहिली तर नक्कीच आपल्या देशाला एक नवा हिरा मिळेल यात शंका नाही. अनिशचा प्रगा प्रवास देखील त्याच दिशेने सुरू आहे. अनिशचे आईबाबा असतील किंवा आजी आजोबा त्यामागे अपार मेहनत घेताना आपल्याला दिसत आहे. योग्य दिशा मिळाल्यास अनिश नक्कीच भारताचा उगवता तारा होईल यात शंका नाही. Dhananjay Tiple, E T V Bharat, Nagpur.